राज्यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहे. नदीवर साकव नसल्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. सरकार त्याकडे लक्ष देत नाही आणि जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी लोकप्रतिनिधी आवश्यक असताना निवडणुकाही घेत नाही. जनतेच्या प्रश्नासाठी या सरकारकडे कुठलेच धोरण नाही, अशा शब्दात काँग्रेसच्या ज्येष्ठ आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सोमवारी विधानसभेत सरकारवर हल्ला चढवला. प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान त्यांनी सत्ताधारी पक्षांच्या सरकारवर टीका केली.
दोघांनाही देतो, दोघांनाही देतो.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय पूर्ण घुमून फिरून उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, प्रश्न उत्तराचा तास आहे. या प्रश्न उत्तराच्या तासामध्ये जे प्रश्न मांडले जातात त्याचे उत्तरांनी तातडीनं त्याची व्यवस्था केली जाते, असे अशी प्रथा राहिलेली आहे. इथं इथं सगळी जी मंडळी बसलेली आहेत ही सगळे अनुभवी आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी पॉइंटेड पॉइंटेड पॉलिसीमध्ये काय करणार आहे ते करा, याला पैसे कसे उपलब्ध करून देणार आहे. तुम्ही पन्नास पन्नास हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या करता आणि तुम्हाला हे दोन साकव त्यांनी विचारलेले आहेत तर त्याचं तुम्ही उत्तर देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, इथं जिल्हा परिषदेच्या निवडणुका तुम्ही घेत नाही, डीपीडीसी मध्ये फंड देत नाही, अदृश्य गॅलरी इथे आहे, विरोधी पक्षाला अदृश्य करता अध्यक्ष महोदय तुम्ही.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न.
प्रश्न माझा असा आहे की हे ते दोन साकव आहे, आमच्याही मतदारसंघामध्ये सात आठ साकव त्याच्या ठिकाणी आहे. ठीक आहे, सात आठ जाऊ द्या, महाराष्ट्राचं जाऊ द्या, हे दोन विषय जे साळवी साहेबांनी मांडलेले आहे त्याचं आत्ताच्या आत्ता निराकरण तुम्ही करणार आहात का?